नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी झटपट पद्धतीने तयार होणारं अगदी भरपूर असं प्रोटीन कॅल्शियमयुक्त असलेलं बाळासाठी नाचणीचं सूप कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान असं आपलं नाचणीचं अगदी झटपट पद्धतीने तयार होणारं सूप हे तयार झालं आहे. आठवड्यातनं 2 ते 3 वेळेस नक्की आपण बाळाला हे सूप दिलं पाहिजे. नाचणी म्हटली म्हणजे अगदी शरीरासाठी ती गार असते, म्हणून बाळाला अगदी आवश्यक ही नाचणीचं सूप आपण पाजलं पाहिजे. तर ते सूप कसं बनवायचं त्यासाठी सर्वात प्रथम इथे मी काचेचं भांडं घेतलं आहे. सूप बनवताना कधीही काचेचं किंवा स्टीलचं भांड्याचा वापर करा, प्लॅस्टिक किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्याचा अजिबात वापर करू नका. त्यानंतर काय केलं आहे, मी इथे बरोबर मध्यम आकाराची एक वाटीभर सूप बनवणार आहे. त्यासाठी इथे 2 चमचेभर मी नाचणीचं पीठ घेतले. जे आपण नाचणीचं पीठ आपण यासाठी वापरतोय ते या पद्धतीने तयार करून घ्यायचं. नाचणी ही 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायची. नाचणी स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्या नाचणीला एक दिवस आणि एक रात्रभर पाण्यात भिजवून घ्यायची आणि त्यानंतर त्याला पुन्हा आणखी 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि तिच्यातलं संपूर्ण पाणी हे निथळून एका कॉटनच्या कापडमध्ये बांधून एक दिवस एक रात्रभर तिची छान कोंब निघेपर्यंत आपण तिला छान मळून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा आणखी तिला हवेमध्ये सुकून घ्या किंवा उन्हात नाही तर डायरेक्ट भाजून घेतली तरी काही हरकत नाही, पण भाजलेलीच नाचणीचं पीठ हे जास्त दिवस टिकत नाही, म्हणून उन्हामध्ये वाळवून घ्या आणि वाळलेली नाचणी ही आपण आपल्याला हवं तसं जाड बारीक गिरणीवरनं त्याचं पीठ हे तयार करून घ्यायचं. त्या पद्धतीने हे मी पीठ तयार करून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण त्याचं ह्या पद्धतीने बॅटर हे तयार करून घेणार. पाण्याच्या जागेवरती आपण दुधाचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. बरेच जण पाणी न घालता यामध्ये दुधाचा देखील वापर करतात, त्या पद्धतीने देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही. जर आपलं बाळ दूध पित नसेल तर या निमित्ताने त्याच्या पोटात दूध देखील जाईल, म्हणून तुम्ही नाचणीचं सूप तयार करताना पाण्याऐवजी आपण दुधाचा वापर केला तरी काही हरकत नाही. साईडला तिला फोडणी देण्यासाठी इथे मी एक पातेली किंवा आपण स्टीलची कढई गरम करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला तूप घालायचं आहे, अगदी जास्ती देखील तुपाचा वापर करून घ्यायचा नाही. जे काय आपण तूप वापरतोय गावरानी तूप वापरतोय. त्यानंतर याच्यामध्ये तेलाचा अजिबात वापर करून घेऊ नका. जर तुम्ही तेलाचा वापर करत असाल तर इथे अगदी प्युअर असं शेंगदाणा तेलाचाच वापर करा, नाहीतर आपलं तुपाचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर तूप हे तापल्यानंतर अगदी थोडंसं जिरं आपण यामध्ये फुलून घेतले. त्यानंतर लगेचच याच्यामध्ये एक वाटी सुपासाठी इथे एक ग्लासभर मी मध्यम आकाराचं ग्लासभर पाणी हे घातलं आहे. पाणी घातल्यानंतर लगेचच आपण यामध्ये अगदी थोडंसं चवीनुसार मीठ हे घालणार आहोत. लहान बाळाला मिठाचं प्रमाण देखील अगदी कमी ठेवा, जास्ती प्रमाणात मिठाचा वापर करून देऊ नका. नेहमीपेक्षा अगदी कमी मीठ घालायचं. आपण नेहमी चवीनुसार मीठ घालतो त्यापेक्षा देखील आपण मिठाचा वापर हा अगदी कमी करायचा. यामध्ये मी अगदी चिमूटभर मीठ घातलं आहे. त्यानंतर याच्यात आपण अगदी थोडासा यात गूळ देखील घालणार आहोत.
गूळ देखील शरीरासाठी अगदी पौष्टिक असतो, म्हणून मी ते गुळाचा वापर करते. जर आपल्या बाळाला आवडत नसेल गूळ, म्हणजे एका वर्षानंतर मुलांना चव ही समजायला लागते, म्हणून गूळ हे आवडीनुसार घातला नाही घातलं तरी काही हरकत नाही. गूळ हा व्यवस्थित आपण आता पाण्यामध्ये विरघळून घेतला आहे. पाण्यामध्ये गूळ हा विरघळल्यानंतर आता ह्या पाण्याला छान आपल्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्याशिवाय यामध्ये ते बॅटर घालू नका, जेणेकरून त्यामुळे काय होतं, आपलं जे काही बॅटर असतं त्याची चव बिघडते. म्हणून लगेचच काय केलं मी, पाण्याला छान उकळी येऊ दिली आणि त्यानंतर लगेच अगदी थोडं थोडं आपण नाचणीचं बॅटर घालत चमच्याने ह्या पद्धतीने ढवळा, त्यामुळे नाचणीच्या पिठाचे अजिबात घोटाळे हा होणार नाही. जर तुम्ही एकाच वेळेस संपूर्ण नाचणीचं बॅटर घातलं आणि त्यानंतर ढवळाल तर त्यामुळे काय होईल, आपण जे काही सूप बनवतोय त्याचे अगदी घोटाळे तयार होतात, म्हणून ते व्यवस्थित दिसायला देखील दिसत नाही आणि ते छान तयार होत नाही, आतमध्ये ते कच्चं राहतं. म्हणून एकसारखं चमच्याने ढवळत आता आपण हिला एखादा मिनिटभरच आपल्याला शिजून घ्यायचं आहे, अगदी जास्त वेळ देखील शिजून घ्यायचं नाही. म्हणजे जर तुमचं बाळ अगदी घट्टसर पित असेल तर थोडा वेळ जास्त वेळ उकळून घेतला तरी काही हरकत नाही. तर बघा अगदी जास्ती पातळ देखील नाही आणि अगदी जास्ती घट्टसरही नाही, अगदी परफेक्ट मी हे सूप 1 मिनिटभर उकळून घेतले. आपलं 1 मिनिटभर झाल्यानंतर लगेचच काय करायचं, गॅस हा बंद करायचा आणि तुम्ही बघाल अगदी छान असं आपलं चटपटीत चवीचं नाचणीचं पिठाचं सूप हे तयार झालं आहे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने बाळासाठी सूप हे बनवून बघा, तो अगदी आवडून खाईल आणि अगदी छान हे चवीला तर असतं तेवढंच पौष्टिक देखील हे आपलं सूप हे तयार होतं. लहान बाळासाठी नव्हे तर आपण देखील हे सूप आठवड्यातनं 2 वेळेस घेतलं तरी काही हरकत नाही, अगदी पौष्टिक असतं शरीरासाठी, अगदी गारवा ह्या नाचणीपासून मिळतो. तर तुम्ही बघाल अगदी परफेक्ट असं हे सूप तयार आहे. जर आपल्याला मुळव्याचा त्रास असेल तर अगदी आवर्जून आपण आठवड्यातनं 3 ते 4 वेळेस हे सूप पिलं पाहिजे, त्यामुळे आपल्याला तो त्रास देखील जाणवत नाही. अगदी छान असं आपलं सूप हे तयार आहे.